बबलू, गप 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 गप, चेष्टा मस्करीचा विषय आहे. बसून कर, बसून कर, बसून कर, बसून कर, बसून कर. माझा हात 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 सोड, हात सोड.
हे तुम्ही तोंड
घाबरताय तर खर, हात तोडलन, बसून करन, हाव करन, त्याव करन.
अहो, ही ताकद जास्त आहे, ताकद जास्त आहे.
पण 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 अच्छा, मग भांडायचं नाही ना.
हे अहो, बोलून मला आराम की त्याला मारामारीच करावं लागते का?
हा,
ऐक ना, ऐक ना, इथं बघ, इथं.
आमच्या शैलेशला त्या मॅडम काय म्हटल्या माहितीये का? आम्ही तुमच्या व्हिडिओची वाट बघत असतो की आज तुम्ही कसल्या टॉयलेटवर, कसल्या कमोडवर बसलेला आहात.
बरं ते
चोरगे साहेबांचा नवीन मोबाईल बघून मी अक्षरशः म्हणजे निशब्द झालो आहे.
आमचे
मला काय बोलावं
आई शपथ,
आनंदात विलीन झालाय तो.
हे आनंद गगनात मावत नाहीये. त्या निमित्ताने मी Party म्हणून ही जी आहे कानिफनाथ यांची भेळ आणली आणि ही भेळ कुठं मिळते?
याला आहे हा भेळ.
ही मिळते दत्तनगर चौकाच्या थोडंसं अलीकडे जोशी हॉटेल आहे.
सॅम्पलच घेऊन आलो. कात्रजच्या दत्तनगर चौकात.
जोशी हॉटेलला लागूनच एक दोन गाळे सोडले तर हा कानिफनाथ भेळवाल्यांचा आणि मिसळवाल्यांचा त्याचा गाळा आहे. जबरदस्त अशी भेळ त्यांची मिळते आणि त्या भेळीवरती आम्ही सेलिब्रेशन करायचं ठरवलंय. त्याच्याबरोबर मटकी त्यांनी दिलेली आहे, त्याच्याबरोबर मिरची कांदा पण दिलेला आहे आणि त्याच्याबरोबर दिली टेस्टी टेस्टी सिक्रेट मसाला.
सिक्रेट मसाला
हा सांगितला जात नाही, हा फक्त खाल्ला जातो With taste.
बनवला जातो.
आणि जबरदस्त अशी Party आम्ही 6 जण मिळून करणार आहेत. त्याच्यामध्ये गिरीश सर आहेत, चोरगे साहेब आहेत, स्वतः इकडं महान व्यक्ती आमचे
मी स्वतः
आहे.
माननीय शिंदे साहेब जे पूर्वीच्या काळी मुख्यमंत्री होते आणि आता उपमुख्यमंत्री, डाऊन ट्रेंडला चाललेले शिंदे साहेब इकडे आहेत.
हँडसम हँडसम. आणि हिरोची पर्सनॅलिटी शितोळे साहेब.
स्वतः स्वतः कार्यकर्ते फक्त एकदम बड्या मान्य. आणि एक आमचे लेडीज आहेत, म्हणजे बघणारे काय आमचे काय म्हणतात त्याला, नाही तसं नाही, जे आमचे फॉलोअर आहेत त्यांच्यामधील एक लेडीज आहे, त्यांनी फोन करून आम्हाला सांगितलं की तुम्ही टॉयलेटवरती बसू नका.
Friend management group.
असा फीडबॅक मिळणारे आमचे कार्यकर्ते शैलेश शितोळे आणि मी.
आणि
हा म्हणजे तसं बघायला गेलं तर मी या आता सध्या या गोष्टीचा भाग नाहीये, बट तरीही आहे हिडन पार्ट असा माणूस.
Angel investor.
तर मी हे सेलिब्रेशनसाठी घेऊन आलोय. तर आता आम्ही ह्याचं उद्घाटन करणार आहोत आणि आणखी आमच्या एक हिडन पार्टनर आहेत नेहा मॅम, त्या पाठीमागे आहेत हिडन पार्टनर. ठीक आहे, माझं इंग्लिश थोडं कच्चं आहे, आपण मराठी माणसं आहे. आता सध्या मराठी माणसावरती वाद चाललाय, तर आपला मराठी माणूस आपण स्वतः जपला पाहिजे. स्वतः आपली भाषा प्रत्येकाने जपली तर मराठी माणूस ऑटोमॅटिकली पुढे जाईल. सॉरी, परत चुकलं आहे का, ऑटोमॅटिकली पुढे जाईल. आणि Marathi माणसाची ग्रोथ स्वतः मराठी माणसाच्याच हातामध्ये आहे.
Mayur ए मयूर डब्बा आहे डब्बा
दुसऱ्याला शिकवण्यापेक्षा आपण स्वतः जर मराठी भाषा बोलायला शिकलो, यूज करायला शिकलो, तर प्रत्येक जण मराठी भाषा यूज करेल. तर आताच्या सध्याच्या राजकारणावरती हा एकमेव संदेश, स्वतः स्वतः अपडेट झालं पाहिजे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
दुसऱ्याला बोलून उपयोग नसतो. जमाना दुसऱ्याला शिकवण्याचा गेलाय. स्वतः शिकलं पाहिजे, स्वतः अपडेट केलं पाहिजे, स्वतःमध्ये चेंज केले पाहिजे.
वा.
तर प्रत्येकाने जर भाषा मराठी यूज केली, अल्टिमेटली सगळ्याला यूज करावं लागेल.
बरोबर बरोबर. वा,
हे त्या मागचं उद्देश आहे सांगण्याचं.
डबा ना डबा बॅगेत आहे शेवट.
तर शिंदे साहेब पेपर घेऊन आलेले आहेत आणि गिरीश साहेब त्या पेपराचं उद्घाटन करणार आहे.
हा असा पेपर आहे.
तर अशा पद्धतीने मी सहकार्याची भावना दाखवून त्या गोष्टी उचलून परत इथं ठेवलेल्या आहेत. कुठेही सांडू नये अशी विनंती आहे, कारण आपल्याकडे ऑफिस बॉय वगैरे नाहीये. हा, तर हे आपल्यालाच करावं लागणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी व्यवस्थित करावं. तर याचं मी ओपनिंग, जरी मी आयफोनचं ओपनिंग नाही करू शकलो, पण मी ह्या भेळेचं ओपनिंग मी करतोय, तर करतोय, मी नक्कीच करतोय.
शेवट बघ ना, शेवट. वा
तर थोडंसं वेट करा, आपल्याकडे फोडण्यासाठी वगैरे काही नाहीये, पण एक धारदार हतियार माझ्याकडे असतं कायम, त्याचा मी उपयोग करतोय.
शैलेश, थांब ना खाली. जीभ ना तुझी लईच बोलती रे.
ती तर खूप बोलतेच, पण हे पण माझ्याकडे खूप धारदार हतियार आहे, त्यांनी मी व्यवस्थित नाही.
अरे वा. चावा असं किती पोरांना चावलाय खरं सांग भांडणात आतापर्यंत?
मी तसं बघायला गेलं तर खरं तुम्ही हे कसं काय ओळखलं माहित नाहीये, कारण आपण लहानपणापासून ओळखत जरी नसलो तर लहानपणी मी एक जणाला भांडणामध्ये चावलो होतो.
हा हा चावला होता. अरे वा वा, म्हणजे चावा चावी हा तुमचा बालपणापासूनचा नैतिक गुणधर्म आहे.
नैतिक गुणधर्म. तर याच्यामध्ये आणखी भर म्हणून गिरीश सरांनी शिंदे साहेब, सॉरी, हा शितोळे साहेबांचा डबा आहे, त्याच्यामध्ये तुपातली पोळी हे म्हणजे शैलेश शितोळेंची आईच देऊ शकते, दुसरं कोणी
वा वा वा. आणि पुरणपोळी आणि श्रीखंड दिसतंय. वा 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 शैलेश बाबू.
नाही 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 नाही, हे
नाही.
नाही असू दे, आता आता डिस्टर्ब नको.
गिरीश
बरं, तरी माझ्याकडून कधीतरी निर्णय चुकू शकतो, गिरीशचाही असू शकतो.
आमच्या ह्या गिरीशनं जो माझ्यासारखाच दिसतो, कधी कधी अंधारात दिसत नाही, त्याने ही गोरी पिवळी पिवळी पोळी आणि पांढरा पांढरा श्रीखंड आणलेला आहे.
वा, पोळी म्हणले आहेत ते, पोळी.
आणि शैलेश बघा कसे हसतायत, त्यांना कॉल आलेला आहे आणि ते मस्त आता एक डील क्रॅक करणार आहेत.
तर अशा प्रकारे आम्ही भेळ तर कालवलेली आहे.
हे बघा भेळ आणि मैऱ्यानं पहिला ताव मारलेला.
चालू केले.
तर ही भेळ आणि ही मटकी, मिरच्या सुद्धा दिल्या त्याच्यात. तर बघा या पण अशी टाकतोय.
हो, पाणी लय टाकू नका.
वा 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 वा. मटकीची वली भेळ होती या तयार आणि आम्ही खाणार आहोत. तर तुम्हाला तो मागाचा किस्सा सांगतो.
चमचा घेऊन मिसळा, चमचा घेऊन मिसळा. नाही नाही,
तर आमच्या शैलेशला त्या मॅडम काय म्हटल्या माहितीये का, आम्ही तुमच्या व्हिडिओची वाट बघत असतो की आज तुम्ही कसल्या टॉयलेटवर कसल्या कमोडवर बसलेला आहात, कमोडवर कोण बसतं कोण जगात, असं त्या त्यांना म्हणत होत्या.
बरं ते खतरनाक काढण्याची गरज नाही.
आणि आम्ही मनमुराद आनंद लुटला त्या गोष्टीचा की शैलेशला कोणीतरी बघतंय आणि शैलेश आमचे हँडसम आहेतच. आता आम्ही हँडसम नसलो म्हणून काय झालं, ते तरी आहेत, त्यामुळे आमच्यामुळे त्यांना नजर लागत नाही कोणीतरी.
बरं मी अजून एक बोलतो, कारण इथं प्रश्न येऊ शकतो हायजेनिकचा, की असं कसं आमच्या मित्रांमध्ये असं चालतं सगळं.
हा.
फक्त आमच्यामध्ये एकमेव व्यक्ती आहेत शिंदे साहेब, त्यांना थोडंसं असं लगेच असं एकमेकाच्या ताटामध्ये खाल्लं, असं हे खाल्लं की थोडंसं हे वाटतं, किळस येते. आणि ह्यांनी चटणीने,
त्यामुळे ते
मसाला मसाला फेकायचा प्रयत्न केला.
मसाल्याने, सिक्रेट मसाल्याने मला दुखापत पोहोचवण्याचा प्रयत्न केलाय.
सिक्रेट मसाला, गंभीर गंभीर इजा, गंभीर इजा पोहोचवण्याचा प्रयत्न केला.
पण मला एक इम्पॉर्टंट कॉल आलाय, तो मी घेतोय.
मला
ते खरं झालं का नाही, यांना एकत्रित खायला जमत नाही. एकमेव माणूस जो आमच्यातनं वेगळा आहे असं दर्शवतो, त्याला काय वाटतं काय माहिती, मी लय गोर आहे म्हणजे यांच्याबरोबर एकत्र खाल्लं तर काहीतरी फरक पडेल.
म्हणजे तुम्ही आमच्या काळेपणावरती
कलंक आहे.
असं म्हणताय? हाणील तुम्हाला आम्ही धरून सगळे, पण आम्ही अहिंसक माणसं आहोत.
तर ही खूप छान भेळ आहे.
रोज आम्ही म्हणतोय की बाहेरचं खायचं नाही, तेलकट खायचं नाही. बघा एवढी मोठी मिरची, हे बघ एवढी मोठी मिरची, ही भेळ आणि ही भेळ अशी.
गच कमी खाल्ली.
हम्म. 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 हम्म.
तर मी प्रूफसाठी या व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये बोलतोय. मी हे आमचे शिंदे साहेब आहेत, पूर्वीचे मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री. तर यांना मी शब्द दिला होता की मी तुम्हाला Party देतो, पण तो काही कारणास्तव आपल्या परिस्थिती म्हणजे परिस्थिती नाही म्हणू शकत, तर ते त्यांना अशी जंगी Party देऊ शकलो नाही, थोडेसे डिले होत चाललंय. तर मी पुन्हा एकदा कमिटमेंट देतो, डेटची कमिटमेंट देत नाही, शक्यतो महिना दीड महिना पण जाऊ शकतो.
वर्ष पण जाऊ शकतो.
नाही नाही एवढं नाही जाणार, शक्य नक्कीच नक्कीच एवढं जाणार नाही, पण मॅक्सिमम
आता ऑलरेडी 3 महिने गेले. आधीच 3 महिने गेले तर वर्ष जाऊ शकतं अजून 9 महिन्यानं.
पकडा, मॅक्सिमम एक महिना, मॅक्सिमम एक महिन्याच्या आतमध्ये मी इथं सगळे बसलेले जेवढे आहेत त्यांना जे पाहिजे ते आणि जे पाहिजे तिथं अशी Party चांगली देणार, हे मी रेकॉर्डिंगमध्ये बोलतोय. आणि ही Party ही खूप चांगलीच असेल आणि चांगलीच असेल.
ऑन रेकॉर्ड बोलतोय.
चांगली म्हणजे ते त्या दिवशी कळेलच. आणि त्या वाटलं तर या व्हिडिओमध्ये आम्ही तेही रेकॉर्ड करू कशी Party दिली, आणि हा शब्द असेल आपला, आपण तशी जंगी Party करूया.
ये Party धडक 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 ये Party. Shivram भाऊ, तुम्ही Party दिली की मी लई मन भरून हाणील, आहे की नाही? आता 70 किलोचा आहे, 72 किलोचा झालं तरी हरकत नाही, पण आपण दणकावून आमरस हाणणार. ते पण आम्ही कुठे जाणार आहोत माहितीये का खायला? माहित नाही अजून, माहित नाही अजून, पण जिथं जाऊ तिथं लय हाणू.
नाही नाही थांबा.
आणि मस्त आमरसावर आमरस, चपात्यांवर चपात्या आणि काय सोबत देतील ते हाणू, पण दणकावून. हा विशेष खतरनाक करायचा.